नमस्कार मंडळी, मायबोली मराठी न्यूज या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. अखेर ज्या महिलांना अशी शक्यता होती की आपली चौकशी होईल का किंवा लाडक्या बहिणींचे जे पैसे येत आहेत तर ते बंद होतील का, तर अशा महिलांची भीती जी होती ती खरी ठरत आहे. कारण लाडक्या बहिणींची चौकशी जी आहे ती सुरू झालेली आहे. आदितीताई तटकरे यांनी आत्ताच म्हणजे अगदी दोन तीन तासांपूर्वीच एका संभाषणामध्ये असं सांगितलं की ज्या महिलांचं अकाउंट जे आहे म्हणजे याच्यामध्ये बरेचसे नियम जे आहेत त्यांनी सांगितलेले आहेत, जे की त्यांनी अगोदर सांगितलं होतं की कोणत्याही प्रकारची चौकशी होणार नाही, आम्ही ही चौकशी करणार नाही, कारण आम्ही अगोदरच सर्व निकष तपासूनच बहिणींना पैसे दिलेले आहे. पण त्यांच्या मतानुसार किंवा त्यांनी आत्ता जे भाषण केलं त्याच्यानुसार त्या असं बोलत आहेत की लाडक्या बहिणींसाठी काही नियम जे आहेत आणि त्या अटी ज्या आहेत त्या त्यांनी पाळल्या नाही आणि म्हणून त्यांचे पैसे जे आहेत तर ते लाडक्या बहीण योजनेतून ह्या महिलांची नावं जी आहे ती रद्द होणार आहे. निम्म्याहून अधिक महिला जवळजवळ याच्यामध्ये असणार आहे. तर त्या कोणत्या महिला असणार आहे तर ती संपूर्ण माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तुमचंही नाव कदाचित असणाऱ्यांच्या यादीमध्ये किंवा मग पैसे नसणाऱ्यांच्या यादीमध्ये असू शकतं. नक्की तुमचं नाव कशामध्ये येईल याचा तुम्ही थोडासा अंदाज लावू शकता. कोणते कोणते नियम होते किंवा कोणते कोणते नियम आहेत किंवा काय त्यांनी धक्कादायक बातमी दिलेली आहे तर ती आपण बघणार आहोतच. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट्स मिळत राहतील. तर बघा, ladki bahin yojna जी आहे ती जुलै महिन्यामध्ये दो दोन हजार चोवीस रोजी सुरू झालेली, म्हणजे जुलै दोन हजार चोवीसला ही योजना सुरू झाली होती. साधारणतः ज्या महिलांना पैसे मिळालेले आहेत, जुलैपासून ज्यांना पैसे मिळालेले आहेत तर त्या महिलांना जवळजवळ नऊ हजार रुपये मिळालेले आहेत. आणि सध्याचा म्हणजे जानेवारी महिन्याचा हप्ता येणारच किंवा नाही येणार याच्याबाबत चर्चा सुरू होती की एवढ्यातच आदितीताई तटकरेंचं भाषण जर ऐकलं तर त्याच्यामध्ये समजतं की त्या काय सांगत आहे. तर त्यांच्या म्हणण्यानुसार अशा बऱ्याचशा महिला आहे की ज्यांनी फॉर्म भरलेले होते आणि काही महिला ज्या अशा आहेत की ज्यांनी ज्या महाराष्ट्रामध्ये राहत आहेत आणि त्यांचं लग्न असेल तर त्या लग्न होऊन दुसऱ्या राज्यामध्ये परराज्यामध्ये स्थलांतरित झालेले आहेत. तर अशा महिलांनी स्वतः सांगितलं आहे की आमचं स्थलांतरण झालं आहे, आम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या राहत नाही आणि म्हणून ही जी महाराष्ट्रामधील लाडकी बहीण योजना आहे याचे पैसे आम्हाला देऊ नयेत, असं त्यांचं मत आहे की त्यांना असे अशा गोष्टी ज्या आहेत त्या सांगण्यात येत आहेत किंवा त्यांचं नाव रद्द करावं म्हणून त्यांच्याकडे चौकशी केली जात आहे किंवा मग या यादीतून आमचं नाव रद्द करावं असं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर अशाही काही महिला आहे की ज्यांना गव्हर्नमेंट जॉब लागलेले आहेत आणि त्यांनीसुद्धा असं सांगितलेलं आहे की आमचं नाव जे आहे म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहे ते आम्हाला मिळत होते, पण सध्या तरी आम्ही सरकारी म्हणजे सरकारी कामांमध्ये लागलेलो आहोत किंवा सरकारी नोकरी जी आहे तो ती मिळालेली आहे, सरकारी जॉब मिळालेला आहे आणि या कारणामुळे माझं नाव लाडकी बहीण योजनेमधून रद्द करावं असं सांगण्यात आलेलं आहे, असं त्या सांगत आहेत. जो व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत गेला तो तर नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये दिसेल. त्याचबरोबर त्यांचं असं म्हणणं आहे की बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्यांचं बँकेचं अकाउंट म्हणजे बँकेचं अकाउंटवरचं जे नाव आहे, अकाउंट नेम, आणि ज्यांचं आधार कार्डवरचं नाव आहे किंवा फॉर्म भरलेले जे नाव आहे, आधार कार्डचं नाव आणि बँक अकाउंटचं नाव जे आहे तर ते मॅच होत नसेल तर अशा महिलांनासुद्धा पैसे देण्यात येणार नाही. अशा महिलांना आजपर्यंत जर पंधराशे रुपये मिळालेले असतील तर ते रद्द करण्यात येणार आहे. किंवा तुमच्या नावामध्ये थोडीशी मिस्टेक असेल, समजा आधार कार्डवरचं नाव किंवा तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे तर ते नाव, आधार कार्डवरचं नाव आणि तुमचं बँकेचं जे नाव आहे त्याच्यामध्ये जर थोडीशी मिस्टेक असेल तरीसुद्धा तुमचे पैसे जे आहे पंधराशे रुपये ते तुम्हाला मिळणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्याच्यासोबतच त्या असं सुद्धा बोलल्या की ज्या महिलांच्या नावे आता अशा बऱ्याचशा कंप्लेंट्स ज्या आहेत त्या त्यांच्याकडे गेलेल्या आहेत, असं त्यांच्या मतानुसार की त्यांच्याकडे अशा कंप्लेंट्स गेलेल्या आहेत की ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे तर अशा व्यक्तींनी अशा महिलांना पैसे देण्यात येऊ नये. आता पंधराशे रुपये जे आहेत तर अशा काही महिला असतील की ज्यांनी पंधराशे रुपयेचा लाभ घेतलेला आहे पण त्यांच्याकडे चारचाकी वाहनसुद्धा आहे, अशा महिलांची नावं जी आहेत तीसुद्धा रद्द करण्यात येतील असं त्या बोलल्या. त्याचबरोबर ही नावं तर रद्द करण्यात येतीलच, पण त्याचबरोबर ज्या महिलांचं नावामध्ये जर मिस्टेक असेल किंवा चुकून एखाद्याने आधार कार्ड नंबर वेगळा आणि आधार कार्डवरचं नाव वेगळं असं जर झालेलं असेल, ही चुकून जरी झालेलं असेल तर अशावेळी हे अर्जसुद्धा जे आहेत ते रद्द करण्यात येतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींची चौकशी अगदी कसोशीने सुरू झालेली आहे. आतापर्यंत बऱ्याच जणींना ही भीती होती की निवडणुका झाल्यानंतर नक्की हे असं होऊ शकतं का किंवा होईल का, तर हो, हे होणार होतं आणि ते आता सध्या होताना दिसत आहे. सर्वच जणांना ते समजतसुद्धा आहे. पण जेव्हा लाडकी बहीण योजनेचं हमीपत्र जरी तुम्ही चुकीचं जोडलेलं असेल तर त्यांचं असं म्हणणं आहे की स्थानिक पातळीवरती आम्हाला असं समजलेलं आहे की बऱ्याच लोकांनी हमीपत्र जे आहे ते चुकीचे किंवा खोटे हमीपत्र जोडलेले आहेत आणि त्या कारणामुळे त्या महिलांचे पैसेसुद्धा येणार नाही. म्हणजे जवळजवळ निम्म्याहून अधिक महिला ज्या आहेत ह्या डॉक्युमेंट्स जे आहेत किंवा कागदपत्र जे आहेत यांच्या घोटाळ्यामध्ये सापडल्यामुळे त्यांना हे लाडक्या बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते मिळणार नाही. त्याचबरोबर ज्या महिलांच्या घरामध्ये इन्कम टॅक्स भरणारी व्यक्ती आहेत तर आता आयकर विभागाकडून सुद्धा त्यांना ही माहिती मिळणार आहे की आपल्या घरातून एखादी व्यक्ती इन्कम टॅक्स भरत असेल तर त्या महिलेला इन्कम टॅक्स भरत असणाऱ्या म्हणजे त्यांच्या घरातील व्यक्ती जर इन्कम टॅक्स भरत असेल तर अशा महिलेला हे पंधराशे रुपये देण्यात येणार नाही. ही एक अत्यंत महत्त्वाची अशी गोष्ट आहे. बऱ्याच महिलांच्या घरामध्ये इन्कम टॅक्स रिटर्न भरला जातो किंवा इन्कम टॅक्स आयकर जो आहे तो भरला जातो आणि त्याच्यामुळे त्या महिलांना हे पैसे जे आहेत ते मिळू शकत नाही. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे की अशा कोणत्या महिला आहेत की ज्यांना हे पैसे मिळणार नाही. तर बघा, अशा घरांमध्ये जे ज्या घरांमध्ये चार चार पाच पाच महिला आहेत तर त्यापैकी फक्त दोनच महिलांना हे पैसे जे आहेत ते देणार आहे. म्हणजे लाडकी बहीण योजनेचा लाभ जो आहे, जर घरातील पाच महिला असतील आणि अशा वेळी पाचही महिलांना हे लाडक्या बहीण योजनेचे पैसे येत असतील तर यातून कट करून फक्त दोनच महिलांना हे पैसे जे आहेत ते देण्यात येणार आहेत. त्याच्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे ज्या महिला अशा आहेत की ज्यांच्या घरामध्ये सरकारी नोकरदार किंवा शासकीय नोकरदार वर्ग असेल, एखादा व्यक्ती असेल त्यांच्या घरातला, अशा व्यक्तीतल्या घरातल्या व्यक्तीने जर फॉर्म भरलेला असेल किंवा महिला असेल तिने फॉर्म भरलेला आहे तर अशा महिलांनासुद्धा आता हे पैसे जे आहेत ते मिळणार नाही. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची बातमी ती ही आहे की अशा कोणत्या महिला आहेत की ज्यांना मिळू शकणार नाही. तर बघा, नमो शेतकरी म्हणून एक योजना आहे. या नमो शे शेतकरी योजनेअंतर्गत हजार रुपये दिले जातात. मग आता ज्या महिलांना ही नमो शेतकरी योजनेअंतर्गत हजार रुपये दिले जात आहे तर या महिलांना किती पैसे मिळणार किंवा मिळणारच नाही. ज्या महिलांना नमो शेतकरी अंतर्गत हजार रुपये मिळत आहे तर या महिलांना सरकारतर्फे पाचशे रुपये म्हणजे ह्या दोनही योजना मिळून जे आहेत तर फरक जो आहे तो देण्यात येणार आहे आणि तो असणार आहे पाचशे रुपये. आता ज्या महिलांना नमो शेतकरी योजनेचे पैसे हजार रुपये येत आहे तर त्यांना नमो शेतकरी योजनेचे हजार रुपये आणि लाडकी बहीण योजनेचे पाचशे रुपये अशा पद्धतीने त्या महिलांना पंधराशे रुपये देण्यात येणार आहे. त्याचबरोबर बऱ्याच जणी ज्या आहेत तर संजय निराधार योजनेअंतर्गत बऱ्याच जणींनी फॉर्म भरलेले होते आणि अशा महिला पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेचे सुद्धा फॉर्म भरत होत्या किंवा भरले गेले आणि त्यांचे पैसेसुद्धा अशा महिलांना मिळालेले आहे. म्हणजे या महिला ज्या आहेत त्यांना सरकारतर्फे जवळजवळ तीन हजार रुपयांचा फायदा जो आहे तो होत होता. तर मग त्यांनी काय सांगितलेलं होतं हमीपत्रामध्ये, तुम्ही कोणत्याही प्रकारच्या सरकारी योजनेचे पैसे जे आहेत ते तुम्हाला येत नसावेत. आता ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेचे पंधराशे रुपये मिळत होते तर अशा महिलांना आता हे लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत तो एकही रुपया मिळणार नाही. कारण संजय गांधी निराधार योजना जी आहे तिचे पैसेसुद्धा पंधराशे रुपये आहेत आणि म्हणून लाडकी बहीण योजनेचे पैसे त्या महिलेला देण्यात येणार नाही. तर अशा ज्या महिला असतील त्यांचीसुद्धा अर्ज जे आहे ते बाद होणार आहे आणि त्यांना या लिस्टमधून काढण्यात येणार आहे. त्याचबरोबर या सर्व गोष्टींचा मुद्देसूदपणे विचार करून सरकार जे आहे ते काम करणार आहे. बऱ्याचशा त्यांच्याकडे अशा तक्रारी गेलेल्या आहेत की ज्या तक्रारींना लक्षात घेऊन किंवा त्या तक्रारींचा विचार करून ते सर्वात प्रथम ते शोधून काढणार आहे. नक्की कोण आयकर भरत आहे किंवा मग एखादी व्यक्ती जिचं आर टी ओमध्ये इन्क्वायरी केली जाईल की त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे किंवा नाही आहे आणि व्यवस्थितरित्या या सर्व गोष्टींची पडताळणी हो करून घेतली जाईल आणि मगच ही योजना जी आहे किंवा या महिला ज्या आहेत त्या त्यातून बाद करण्यात येतील. तर या गोष्टीला थोडासा वेळ नक्कीच लागणार आहे, पण जानेवारीचा हप्ता कदाचित जानेवारीचा जो हप्ता आहे तर तो येता येता थोडासा उशीर जर झाला तर नक्कीच या महिलांना हे पैसे जे आहेत ते मिळणार नाही. कारण सध्या तरी अशीच बातमी आहे की लाडक्या बहिणींची चौकशी सुरू झालेली आहे आणि आदितीताई तटकरे यांनी स्वतः मीडियाला हे सांगितलेलं आहे आणि त्याच्याचमुळे सर्व महिला ज्या आहेत यांच्यासाठी खरंच दुःखाची बातमी आहे की काही काही महिला अशा आहेत की आता अकाउंटचं नाव किंवा मग बँ आधार कार्डचं नाव जे आहे, तर महिलांच्या बाबतीत नेहमी असं होतं की आपलं आधार आधार कार्ड जे आहे ते वडिलांच्या नावावर आहे, आपण बँक खातं जे आहे ते नवऱ्याच्या नावावरती उघडलेलं आहे. आता खरं मरण जे आहे ते या महिलांचं होईल की ज्या महिलांचं असं झालेलं आहे किंवा ज्यांनी चारचाकी वाहनं घेतलेली आहे किंवा ज्या घरामध्ये गव्हर्मेंट सर्वंट आहे पण त्या महिलेचा स्वतःचा पती गव्हर्मेंट सर्वंट नाही, पण एकत्र कुटुंब असल्यामुळे या गोष्टी ज्या आहेत त्या एकत्र आहेत आणि अशा महिलांना सर्वात मोठा फटका इथे बसणार आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायचा आहे व्हिडिओ आणि त्याचबरोबर लाईकसुद्धा करायचा आहे. व्हिडिओ व्हॉट्सअपला शेअर करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे चार्जेस आपले लागत नाही, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे. व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.